नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माननीय श्री केदार पा केदार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य आदत मैदान इस्लामपूर येथे संपन्न झाले. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो पंचमहिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सर्जा हा एक टॉपचा पायरा आपल्याला बघायला भेटला होता. मित्रांनो, गटाला तर गाडी जबरदस्त पाळली होती. त्याच्यानंतर मित्रांनो ही गाडी लागली होती सेमी क्रमांक सहामध्ये, तास क्रमांक तीनमध्ये. मित्रांनो, या सेमीमध्ये जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा मित्रांनो निकाल मध्य मध्यापर्यंत मित्रांनो सर्जा पुढे होता. जी साईडला गाडी होती तिला टक्कर काटाकीर लढत होती या दोन गाड्यांमध्ये, परंतु मित्रांनो पुढे आल्यावरती मित्रांनो गाडी फॉल झाली. त्याच्यामुळे मित्रांनो या सेमीमध्ये आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचमहिंदकेसरी सर्जा सर्जाची हार झाली. आणि मित्रांनो गाडी नक्की कोणती विजयी झाली ते मित्रांनो माहिती नाही, परंतु निकाल अजून पेंडिंग आहे ते समजेलच. परंतु मित्रांनो सर्जा पूर्णपणे फॉल आहे. पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो सर्जा कमबॅक करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचा लाडका सर्जा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. धन्यवाद मित्रांनो.